भीमा खोरे आणि नीरा खोरेमध्ये पडत असलेल्या दमदार पावसामुळं पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं सातत्यानं उजनी आणि वीर धरणामधून पाणी सोडलं जात आहे आणि त्याचा परिणाम म्हणून सोलापूर जिल्ह्याचे वरदान असलेलं उजनी धरण हे जवळपास 100%च्या आसपास भरले. ते धरण जवळपास 97.68% इतकं भरले. मात्र आत्ता सोलापूर जिल्ह्यामध्ये पूरस्थिती निर्माण झाली आहे आणि उजनी धरणातून सातत्यानं हा विसर्ग वाढवण्यात येतोय. आज सायंकाळी सुद्धा 4 वाजता तो विसर्ग वाढवण्यात आला आहे. नेमका तो विसर्ग किती करण्यात आला आहे, दौंडची आवक किती आहे, याची सगळी अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. दर्शक हो, दौंडची जी आवक आहे ती दौंडची आवक आता जवळपास 50 हजारच्या पुढे गेली आहे. आज सायंकाळी 6ची अपडेट आपण पाहिली तर दौंडचा विसर्ग हा जवळपास 52,137 क्युसेक इतकं झाला आहे आणि पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं उजनी धरणातून दुपारी 12 वाजता तो सकाळी 10 वाजता जो विसर्ग 60,000 करण्यात आला होता तो विसर्ग आता वाढ करण्यात आली आहे. तो विसर्ग आता 70,000 क्युसेक इतका करण्यात आला आहे. त्यामुळे आता उजनी धरणातून भीमा नदी पात्रामध्ये 70,000 क्युसेक विसर्ग सोडला जातोय. त्याच पद्धतीने वीज निर्मितीसाठी 1600 क्युसेक विसर्ग सोडला जातोय. असा एकूण 71,600 क्युसेकचा विसर्ग हा उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये सोडला जातोय. आणि त्याच पद्धतीनं वीर धरणामधून सुद्धा पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं जवळपास 33,000 विसर्ग हा या ठिकाणी सोडला जातोय. त्यामुळं भीमा नदीकाठची पूरस्थिती निर्माण झाली आहे. पंढरपूरचा असणारा जुना दगडी पूल पाण्याखाली गेला. वाळवंटातली जी काही मंदिरं आहेत त्या वाळवंटातील मंदिरांना पुराच्या पाण्यानं वेढा दिला आहे आणि आत्ता भीमा नदीची पाणी पातळी ही आता वाढायला सुरुवात झाली आहे. धोक्याच्या पातळीकडं, इशारा पातळीकडं भीमा नदीची वाटचाल या ठिकाणी सुरू आहे. त्यामुळं भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांनी थोडं काळजी घेणं गरजेचं आहे, सतर्क राहणं गरजेचं आहे. ज्यांच्या मोटारी आहेत, वरच्या मोटारी, त्या मोटारी काढण्याचं काम सुद्धा अनेक ठिकाणी सुरू आहे. मात्र अनेक ठिकाणी काही मोटारी काढायचं राहिले असतील तर त्या शेतकऱ्यांनी आपलं विद्युत साहित्य आहे ते विद्युत साहित्य सुरक्षित स्थळी काढून ठेवावं असं आवाहनही या ठिकाणी प्रशासनाच्या वतीनं या ठिकाणी करण्यात येते. उजनी अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत सातत्यानं पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. त्यासाठी तुम्ही आमचं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.